नमस्कार, मी जया राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संत गाडगे महाराज जयंतीनिमित्त भव्य रॅली व स्वच्छता अभियान हिंगोली. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने संत गाडगे महाराज जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांच्या उपस्थितीत रॅलीला प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्ह्याचे सी एस डॉक्टर तडस साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बालाजी आबारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. प्रतिष्ठानचे जिल्हा प्रमुख पिंटूदादा गोरे, उपजिल्हा प्रमुख नारायणदादा जाधव, युवा जिल्हा प्रमुख सोमनाथदादा गायकवाड, सचिव राहुल पाईकराव, महिला जिल्हाध्यक्ष वर्षा खंदारे, उपजिल्हाध्यक्ष मापारीताई यांच्यासह विविध पदाधिकारी या सोहळ्यास उपस्थित होते. यासोबत संत गाडगे महाराज पुतळा स समितीचे अध्यक्ष शिवाजीराव दामोदर दळवी साहेब आणि इतर मान्यवरही या कार्यक्रमांनी कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेकांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. जयंतीनिमित्त धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण झाली. गाडगे महाराजांच्या विचारांचा प्रसार करत समाजसेवेच्या उद्देशाने हा कार्यक्रम पार पडला. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी मुख्य संपादक Raju Magar, हिंगोली.
जिल्हा रुग्णालय, जिल्हा शल्य चिकित्सक तडस साहेब रुग्णालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गाडगे महाराज स्वच्छता अभियान, गाडगे महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अतिशय उत्साहाने आज संभाजी धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठान यांचे जिल्हाध्यक्ष एक नाही नाही मी मी इथं बाजूला उभा पिंटू गोरे आणि या प्रतिष्ठान ज्यांनी निर्माण केलं हा आवरे पाटील, आज खरोखरच गाडगे महाराजांनी जे राष्ट्रासाठी देशासाठी जे कार्य केलं हे कार्य प्रत्येकाच्या मनात आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचं काम अशा जयंतीच्या निमित्तानं होत असते. आणि गाडगे महाराजांनी आपलं अख्खं आयुष्य त्यांनी हातामध्ये खराटा घेऊन स्वच्छता करण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य झिजवलं. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं, प्रगट दिनाच्या निमित्तानं आज जर एखादा चमत्कारिक चमत्कारिक साधू जर जन्माला आला असता तर आज खूप आपण लोकसंख्या जास्त जमली आहे. मात्र आता चमत्कारिक गोष्टीला या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मान सन्मान मिळतो. मात्र ज्यांनी या देशातून, राज्यातून, या देशातून अंधश्रद्धा ज्यांनी निर्मूलन करण्याचं काम ज्या गाडगे महाराजांनी, एकदा गाडगे महाराज झाडू मारत मारत नाशिकमध्ये आले. त्या नाशिकमध्ये पितृदोष, मातृदोष हे सगळे दोष काढण्यासाठी अनेक लोक आमच्यासारख्या एखाद्या महाराजांना पंचांगण बघून तुम्हाला सांगितलं, तुम्ही चटकीने पळत नाशिकला जाता. नाशिकमध्ये.